मग आम्हाला विलास लांडेंना उभं करावं लागलं, पण विलासराव म्हणले की दादा मी पक्षाचं चिन्ह घेत नाही, मी अपक्ष उभा राहतो. तो अपक्ष उभा राहिला. आणि ह्या घटना आता तुम्हाला भरपूर बातम्या मिळतील, परंतु त्या बातम्या तुमच्याबरोबरच ठेवा. मला माझ्या संदर्भातले प्रश्न विचारा, त्याची उत्तर द्यायला मी बांधील आहे.
दादा, विलास लांडे विलास लांडे यांची पण चर्चा होती की ते अं, शरद
नाही, तुमच्या संदर्भातलं दादा काय
ते विलासला विचारा.
दादा दादा भारतीय
हम्म.
दादा अ,
जनता पक्षाच्या वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या मिटिंगा होतात, काय त्यांचे आर एस एस चे लोक बोलतायत, अजितदादांना सोबत घेतलं म्हणून नुकसान होतंय, नुकसान होतंय, हे जवळजवळ गेले महिना दीड महिना हे सुरू आहे.
आर एस एस
भाजपचे वरिष्ठ नेते त्याबद्दलचा विचार करतील.
दादा, अ, तुमच्या पिंक जॅकेटची सध्या अ, चर्चा आहे, सगळ्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा पिंक कलर असं वापरलं जातं.
तुला काही त्रास होतोय?
नाही नाही चांगला वाटला
नाही, पण मग काय नेमकं चांगलं काय हा बदल नेमका काय?
गुलाबी रंग चांगला आहे.
मला मी मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तू जसा आज हिरवा शर्ट घालून आला, मी विचारलं का तू हिरवा का घातला? त्यांनी वेगवेगळे शर्ट घातलेले आहेत.
नाही पण एकदम
मला काय घालायचं तो माझा अधिकार नाही का? मी माझ्या पैशाने घालतो ना, तुमच्या कोणाच्या पैशाने घालत नाही ना. आणि जे साधारण कॉमन मॅन घालतो तशाच पद्धतीने घालतो. असं काहीतरी वेगळं म्हणजे असं डार्क काहीतरी वेगळं केलेलं आहे, कुणी लोकच करत नाही असं काहीतरी केलेलं आहे, असं तर काही केलं नाही. माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटतं ते मी करत असतो.
अ, दादा
नाही, हा हा ब्रँडिंग प्रमोशन ह्या सगळ्या गोष्टी असतात, मात्र त्याच्या परवाच्या
नाही, या-
नाही मला मी तसलं बा तू मला किती वर्ष ओळखतो?
वीस वर्ष
हा, मग वीस वर्षात तू बघितलं का?
नाही पण या
आता जरा.
त्याच्या संदर्भात मला जे माझ्या सद्विवेक बुद्धीला जे योग्य वाटतं ते मी करत असतो.
नाही पण यावरच याच मुद्द्याला घेऊन गुलाबी स्वप्न दाखवण्यापेक्षा अ, जे काही
दादा विशाळगड विधानसभेला
हे कोण म्हणालं?
काळं असं अमोल कोल्हेंचं त्यांची
मग त्याला विचारा ना. त्याने बोललेलं मला काय, मी त्याच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर त्याला बांधील आहे.
दादा विधान विधानसभेला तुम्ही तिसरी आघाडी करणार, भाजपमधून बाहेर पडणार अशी चर्चा आहे.
अशा बातम्या मी पण तुमच्यासारख्या ऐकलेल्या आहेत, माझी पण करमणूक होती. अशा काय होतं, तुमचं इतके चॅनल आहेत, त्यांना वेगवेगळ्या बातम्या द्याव्या लागतात. अशा प्रकारच्या बातम्या माझ्याही कानावर आल्यात, आमची पण करमणूक होते, आम्ही ऐकतो,
दादा.
दादा नऊ वर्ष
या कानाचा ऐकतो त्या कानाचा सोडून देतो.
नऊ वर्ष तुम्ही अर्थमंत्री आहात असं शरद पवार साहेब म्हणलेत आणि नऊ वर्षात कधी तुम्हाला लाडकी बहीण भाऊ आठवला नाही. आता इलेक्शनच्या तोंडावरच आठवतोय आणि अ, लोकसभेला मतं पडली नाही म्हणून तुम्ही.
मला मी सातत्याने सांगतोय, जुनावी जुमला म्हणून हे लोक तशा पद्धतीचा आरोप करणार. पाठीमागे देखील निवड एक वेगवेगळ्या प्रकारचा अर्थसंकल्प सादर करत असताना तुम्हाला माहिती आहे की मागं कर्जमाफी देखील आम्ही दिलेली होती, ते ती ते चालली की नाही?